नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत आपण. चला तर सविस्तर बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर, आवक आलेली तीनशे तीन तीन हजार चारशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती किनवट, आवक आलेली एक्कावन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे वीस रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार पाचशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती वरोरा माडेली, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती मारेगाव, जात आहे लोकल, आवक आलेली आठशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे बहात्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती भिवापूर, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली चारशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती बार्शी टाकळी, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली नऊ हजार क्विंटलची, किमान दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.